लोणार येथील महाराणा प्रताप हायस्कूल लोणारमध्ये तीन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शालेय स्तरावरील या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी भरभरून सहभाग घेतला व आपल्या क्रीडा कौशल्याने कौशल्याचे दर्शन घडविले. या कार्यक्रमादरम्यान मी लोणारकर टीमच्या सौजन्याने आयोजित वन्यजीव छायाचित्र व मुलांच्या हस्तकला प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मी लोणारकर टीमचे सदस्य सचिन कापुरे, सर्पमित्र विनय कुलकर्णी, विलास जाधव, उमेश चिपडे, कमलेश आगरकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी भगवान बाबा वरिष्ठ महाविद्यालयाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर राठोड यांनी संविधानाचा परिचय या विषयावर व्याख्यान दिले. यानंतर शाळेतील नर्सरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते, लोकगीते, नाटिका, समूहगीत या माध्यमातून मनोरंजन व उद्बोधन केले. यासोबतच महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. शाळेचे मुख्याध्यापक के एल ढाकरे यांच्या मार्गदर्शनात आयोजित या त्रिदिवसीय भरगच्च कार्यक्रमाकरिता राजस्थानी सेवा मंडळाचे रमणलाल बोरा, संचालक श्यामसुंदर मानधने, शांतीलाल सिंगी, घनश्याम बाहेती, रामचंद्र कोचर आदी मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता लोणारवरून भूषण शेटे.